आज आत्ता आम्ही जिल्हा अधिकारी साहेबांना भेट घेऊन बीड शहर बचाव मंच समन्वय समिती आणि सदस्य मंडळ या सर्वांनी मिळून एक निवेदन दिलं आहे आमच्या निवेदनाचा विषय असा आहे की आपल्या बीड नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी नीता अंधारी यांच्या सर्व कामांची सखोल चौकशी करा त्यांची तात्काळ कर बदली करा आणि आमच्या बीड शहराला एक सक्षम नवीन अधिकाऱ्याची नेमणूक लवकरात लवकर करून द्या जो अधिकारी आमच्या बीड शहरातील नागरिकांच्या समस्या सोडील काम करील आणि लोकांच्या विश्वास संपादन करील जे की नीता अंधारी मॅडम ज्या आहेत माननीय मुख्य अधिकारी यांनी जनतेचा विश्वास तो आने जो आहे तो गमावलेला आहे आणि हे त्या जेव्हापासून बीड शहरामध्ये त्यांनी कार्यभार सांभाळला आहे तेव्हापासून आजपर्यंत बीड शहराची अवस्था ही दिवसेंदिवस दयनीय होत चाललेली आहे त्यामुळे सर्व भागातील सर्व स्तरातले नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि आम्ही या सोबत आमच्या बीड शहरातल्या नागरिकांच्या वतीने मागण्या सुद्धा मांडलेल्या आहेत त्या मागण्यांचं निवेदन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे या संदर्भात आमचे सगळेच सहकारी आपल्या समोर मत मांडतील त्यांच्यावर आ... जी जिम्मेदारी आहे आपल्या बीड शहराची त्या नगरपालिका सीओ आहेत पण आतापर्यंत बऱ्याच जणांना नीता अमदारे मॅडम पालिका आहेत हे माहित नाही त्यांची रिकामी चेअर बघायला भेटते आणि बऱ्याच जणांचं ऐकलंय आम्ही की त्या त्यांच्या जर बंगल्यावर गेला तो बंगला त्यांच्या स्वतःच्या बापाचा नाहीये तर ते त्यांना शासनाने त्यांना राहायला दिले नाही तिने ह्या गोष्टीचं भान ठेवून आणि तुला जनतेची सेवा करण्याचा पगार भेटतोय फुकट खुर्ची रिकामी देण्याचा पगार नाहीये त्यामुळे तिनं इमानदारीनच काम करावं अशी माझी तरी अपेक्षा आहे आणि तिला आवजाव घालण्या एवढी ती एवढी मोठी नाहीये तू आमची सेवा करायला बीड मध्ये आलेलीस तुझं ऐकून घ्यायला आम्ही बसलेलो नाहीये तर तिला हा हिडो सगळ्या माध्यमातन इथं आमदारीसाठी स्पेशल माझं नाव मीनाक्षी देवकर तुला माझ्यावर काय करायचं करून घे तुला बीडचं काम करण्यासाठी इथं आणलेलंय बीडची दुरावस्था करण्यासाठी आणलेलं नाहीये किंवा ते गुत्तेदारासोबत जे मिळून जे काही धंदे करतीस ना ते काळे धंदे बंद करून टाकायचं कमिशन खालं बंद करायचं आणि रियल मध्ये काम आहे का तेच काम करायचं जे मला ते आहे बीड शहरामध्ये ज्या जेव्हापासून या निता अंधारी मॅडम अधिकारी आहेत तेव्हापासून या बीड शहराची स्वच्छतेचा पाण्याचे असेल ही खूप मोठी बिकट परिस्थिती आहे आणि या याकडे कसल्याही प्रकारचं त्यांचं लक्ष नाही सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडण्यासाठी त्यांनी ऑफिस मध्ये राहायला पाहिजे परंतु ऑफिसमध्ये प्र... त्या प्रजेंट न राहता त्या ऑफिसमध्ये नसल्यामुळं त्या ते नगरपालिकेतील तेथील जो स्टाफ आहे त्यांचा त्यांच्यावरती देखील कोणाचाही अंकुश राहिलेला नाही याकडे आणि त्याच्यामुळे ते भ्रष्ट नगरपालिका म्हणून ओळखली जाते हे मुख्य अधिकारी ह्या बीड जिल्ह्यातून तात्काळ हटवले गेले पाहिजे जवळपास दोन वर्षापेक्षा जास्त झालं बीड नगरपालिकेवरती प्रशासक आहे आणि बीड नगरपालिकेवर प्रशासक असल्यामुळे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांचा एवढा स्वैराचार वाढलेला आहे की त्यांच्या या स्वैराचारामुळे की ते कधी ऑफिसला बसत नाहीत आणि जर नागरिक घरी गेले तर त्या घरी भेटत नाहीत किंवा घरी तुम्हाला येण्याचा काय अधिकार आहे अशा प्रकारची त्या भाषा वापरत आहेत आणि बीड शहराला जर चौ बाजूनी जर आपण चक्कर मारली तर प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढीक पडलेले आहेत नाल्या काढायच्या तशात राहिलेल्या आहेत काही काही ठिकाणी आजही लाईट नाही आणि या सगळ्या प्रश्ना संदर्भात बीडची जनता त्रस्त आहे म्हणून आम्ही बीड शहर बचाव मंचाच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करून बीडच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांच्या बदलीची मागणी केली आहे आज बीड शहर बचाव मंच की तरफ से कलेक्टर साहब को जो है निवेदन के लिए आए हुए हैं नीता अंधारी मैडम जब से यहाँ पर मुख्य अधिकारी बोलकर अपॉइंट हुए तब से भीड़ शहर के जो है स्वच्छता साफ सफाई ये जो है बहुत ही नीचे दर्जे पर चले गई है इसको सुधारने के लिए नए अधिकारी की मांगनी के लिए हम सब यहाँ पर आए हुए शिक्षा मंच की तरफ से ये है कि नगर पालिका के लोगों के पाँच पाँच छः छह महीने से तनख्वाह रुकी हुई है बीच में आंदोलन हुआ कर्मचारियों ने आंदोलन करे फिर भी उनके तनख्वाहें उनको दी नहीं बन, बन, जा रही है कचरे के गाड़ियाँ बंद ट्रैक्टर बंद हाँ जहाँ वहाँ रोडों पे कचरा पड़ा हुआ है और पानी की जहाँ जहाँ समस्या है आज भी समस्या बहुत है लोग परेशान है अगर ये कर्मचारियों को अगर उनकी तनख्वाह वक्त में दी जाएंगी तो कर्मचारी काम करेगा कर्मचारी आगे बढ़कर जड़कर काम करेगा ये नीता अंधारी मैडम को समझ आए बार बार निवेदन देने के बाद भी हाँ उस बात को कोई एक्शन नहीं लिया जा रहा उस पर कोई अमल बजोनी नहीं की जा रही माझी त्यांच्याकडनं फार थोडी आम्ही